नमस्कार, जय निसर्ग शेतकरी मित्रांनो, आपण सध्या आहोत शैलेश नर्सरी मलकापूर या ठिकाणी. शैलेश नर्सरीच्या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. हे माझ्या मागे पाहताय, हे चिंचेचं लोडिंग चालू आहे. दीड वर्षाची ही चिंच म्हणजे आठ बाय दहाच्या तीन किलोच्या बॅग मधली ही चिंच लोडिंग चालू आहे कोल्हापूरसाठी. कोल्हापूरमधील देवाळे या ठिकाणी ही चिंच निघाली आहे आपली. शहा सरांना आपण याच्या आधी पण चिंच दिली होती, आता त्यांनाच हे अजून त्यांच्या अजून थोड्या क्षेत्रामध्ये त्यांना चिंच लागवड करायची आहे, त्याच्यासाठी ही चिंच चाललेली आहे. दीड किलोच्या बॅग मधली चिंचेची हाईट वगैरे तुम्ही पाहू शकताय. जवळपास हा चिंचेचं वयोमान म्हणाल तर दीड ते पावणे दोन वर्ष या चिंचेचं वयोमान आहे. याला अजून तीन ते साडेतीन वर्षामध्ये चिंच लागणार आहे. आता हे कलमी रोप आहे, जे आपण सांगत असतोय की तीन ते साडेतीन वर्षामध्ये लागेल याला चिंच, तर ते कशा पद्धतीने, तर हे कलमी रोप आहे. तुम्ही रोप सगळी पाहू शकताय कशा पद्धतीने आहेत. हे असं कलमी रोप असल्यामुळे याला लवकर फळधारणा होत असते. ही चिंच पी के एम या जातीची चिंच आहे आणि तीन किलोच्या बॅगमधली. तसंच या गाडीला आपण सहाशे चंदन आणि मोहगणी आपली जवळपास तीनशे या गाडीला आपण लोड करणार आहोत. त्याच पद्धतीने आपली तीन वर्षाची जी चिंच आहे एकवीस इंच बाय एकवीस इंचच्या बॅगमधली, म्हणजे साठ किलोच्या बॅगमधली चिंच देखील आपण या गाडीला एक पंचवीस लोड करणार आहोत. सरांना मोठी चिंच देखील पाहिजे, त्यांच्या जुन्या झाडांना मॅच करणारी, त्याच्यासाठी आपण एकवीस इंच बाय एकवीस इंचच्या बॅगमधली साठ किलोच्या बॅगमधली तीन वर्षाची चिंच देखील लोडिंग करणार आहोत. आता ही चिंच म्हणाल तर साडेचारशे चिंच आपण लोड करणार आहोत. याची लागण म्हणाल तर पंधरा बाय पंधरा वरती लागण केली जाते आणि याची फळधारणा खूप मोठ्या प्रमाणात फळधारणा होत असते, त्याच्यामुळे शेतकऱ्यांना ह्या चिंचेपासून उत्पन्नही चांगलं मिळते. आणि आपली नर्सरी ही महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त नर्सरी आहे, त्याच्यामुळे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारची फळझाडं लागवड करून त्याच्यामधून तुम्हाला आमच्या सही शिक्क्याचं बिल जोडलं तर तुम्हाला अनुदान देखील सरकारकडून मिळेल. आणि अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी किंवा अशा प्रकारची रोपांची माहिती पाहण्यासाठी आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच जाऊन सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करा. शेअर करताना तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत सगळ्यांना शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील ही माहिती प्रॉपर मिळेल की शैलेश नर्सरीमध्ये कशा पद्धतीने रोपं मिळतात. आता ही दीड वर्षाची चिंच जी आहे ती कलमी चिंच कशा पद्धतीने आहे, हाईट वगैरे तुम्ही पाहू शकताय. हाईट म्हणाले तर ह्याची जवळपास दोन फूट अडीच फुटापर्यंत हाईट आहे. अशा पद्धतीने चांगल्या क्वालिटीची, चांगल्या दर्जाची रोपं आपण शेतकऱ्यांना देत असतो आणि गेली चाळीस वर्ष या क्षेत्रामध्ये नर्सरी काम करते, त्याच्यामुळे आपल्याला अनुभवही खूप आहे आणि लोकांच्या विश्वासावरती आपण आजपर्यंत तिथे टिकलेलो आहोत. तर तुम्हाला चिंचेबद्दल अधिक माहिती हवी असेल किंवा चिंच तुम्हाला पाहिजे असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करा. इथे कोपऱ्यामध्ये नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती कॉल करा व अधिक माहिती घ्या. धन्यवाद.